हे Egg Lababdar खूप छान लागतं, किती मस्त दिसते बघा. भाकरी, चपाती, भाताबरोबर सुद्धा आणि एवढं अप्रतिम चवीला लागतं ना, एकदा नक्की या प्रकारे करून पहा. आणि ही रेसिपी झटपट होणारी आहे. मार्केटमध्ये जायला टाईम नसेल किंवा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी करायची, खूप छान लागते. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आपण पाहणार आहोत Egg Lababdar. ही रेसिपी करायला पण सोपी आहे आणि झटपट आणि ही लागते पण खूप छान, चवीला जबरदस्त. तुम्ही 2 भाकऱ्या 2 चपात्या नक्कीच जास्त खाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मंडळी, इथे आपण 4 ते 5 लसूण घेतलेले, पाव इंच आलं आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेऊन पाणी न घालता मिक्सरला लावून घेऊया. हे वाटण घातल्यामुळे ही रेसिपी खूप छान लागते. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे लो टू मीडियम फ्लेमवर आणि 3 ते 4 चमचे तेल घालूया. त्यानंतर 4 मोठे कांदे बारीक कट करून घ्यायचे आहेत. कांदा जरा जास्तच घ्यायचा आहे. आता हे 4 ते 5 मिनटं परतून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. हे 2 ते 3 मिनटं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये जे वाटण केलं आपण ते ॲड करूया. हे आता 2 ते 3 मिनटं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर पाव चमचा हळद, धना जिरा पावडर अर्धा अर्धा चमचा आणि होममेड मसाला 1 चमचा घालायचा आहे आपल्याला आणि लाल मिरची पावडर 1 चमचा. हे आता व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. आता मिक्सरचं जे भांडं आहे त्यामध्येच 5 ते 6 चमचे पाणी घालूया आणि ह्यामध्ये ॲड करूया. हे आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर 2 मिनटं लो फ्लेमवर ठेवून देऊया तेल सुटेपर्यंत. 2 मिनटानंतर पाहू शकता तुम्ही तेल चांगलं सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये एक अंड उकडलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. हे यामध्ये ॲड करूया.
आता ह्यामध्ये 4 अंडी घेतलेली आहेत, ती फोडून टाकूया. फक्त आपल्याला जरासंच मीठ घालायचं आहे, कारण आपण कांद्यामध्ये मीठ घातलेलंच आहे. आणि हे 2 मिनटं लो फ्लेमवर ठेवून देऊया. 2 मिनटानंतर ही अंडी परतून घेऊया, म्हणजे या बाजूने सुद्धा शिजली जातील. ही झटपट होणारी रेसिपी आहे, एकदा नक्की करून पहा. परत आपण 2 मिनटं झाकण लावून ठेवूया आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आपल्याला. 2 मिनटानंतर बघा, Egg Lababdar आपलं तयार आहे. आता यावर कोथिंबीर घालूया. मग मंडळी, ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकन क्लिक करा. धन्यवाद.